Welcome back to Sushmita YouTube channel. कसं आहे सा, बरं आहे का? मी पण बरं आहे बघा. आज आमच्या घरात तुळशीचा विवाह होती. मी आमच्या पोरी बघा दोन्ही रांगोळी खरा काढा लागली. हे माझं दोन्ही मुली आहे आणि हे बा मोठी आहे, ती बारकी आहे आणि मधलं पोरगं आहे. बघा, मुली असले की नाही केवढं मदत होती घरात. कोण म्हणती मुली झाले की नाही बाई लई व हे म्हणती. बघा, माझं मुली दोन्ही कसं केवढं मदत करायला लागली मला. मी तुम्हाला ते दाखवा लागलं. तुळशीचं लग्ना दिवशी बघा नुसता गडबड गडबड. इथं हार तीन ओवाळायच होती आणि माझं मुलगी बघा ते वाती तीन घालत होती. आणि इथं आमची नवरा लायटिंगचं माळ जरा जोडायचं चालू होती आणि माझा मुलगा ते इडवे धरलं आत बाहेर बघा. आणि ऊस तिने लावून पाट वगैरे ठेवून जा हे तयारी सुरू होती. त्या दिवशी सगळं घरात गडबड गडबड होती हो सगळं घरात. ते करू का हे करू का असं वाटते बघा. आणि आमचं मिस्टर कसं दु लगीन करून दूध वाटायचं जाणार होती. कसं तिने ड्रायव्हर आहे ना, गोकुळमध्ये काम करते तिने ड्रायव्हरिंग, तिने जाणार होती म्हणून नुसता गडबड चाललं होती आमच्या घरात. बघा, आमचं माझं पोहिनी आमची लाईट तीन माळा जोडवा लागली. बघा, माझा व्हिडिओ कसं अस कसं होती बघा. मला पण जरा जास्त मारा हे येत नाही हो, मराठी येत नाही. कसं होती बघा माझा व्हिडिओ चांगला असले की जरा कमेंट करा हो, जरा सबस्क्राईब करून घ्या. आणि बघा नवरा आमची मिस्टर बघा, मी आत काम करत होती, माझा नवरा ना साईडनं माझं मुलगीमध्ये रांगोळी काढलेली होती. हिने आमची बघा साईडनं डिझाईन काढलं, केवढं मस्त वाटायला लागली. कोणतरी कोण म्हणजे सणावारा दिवशी मी एकटी कसं करायचं, जरा हातभारा पोरी म्हणा नवरा म्हणा हातभारा दिले की नाही केवढं चांगला होते घरात. आणि इथं तुळशीचं लगीन झाल्यावर तुम्हाला दाखवा लागलं सगळं तय हे झालं लगीन झाल्यावर मी इथं खुर्चीवरच बसलेली होती हो. कसं बायका तीन हळदी कुंकूला येणार होती म्हणून बाहेरच बसलेली होती मी. आणि माझं पोरगी इथं बघा डॅन्स कसं करते. माझं व्हिडिओ आवडले की नाही लाईक करावं, सब सबस्क्राईब करून घ्या. कसं होती माझा व्हिडिओ तुम्हाला कसं आवडते.